हॅलो एव्हरीवन, VAISHALU'S किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या बॉबी पापड्या, तेही रेशनच्या तांदळाच्या. हां, तांदूळ 3 दिवस पाण्यात भिजू घाला, रोज पाणी चेंज करा आणि चौथ्या दिवशी फॅन खाली चांगलं सुकवा आणि दळून आणा. यामध्ये अर्धा चमचा पापडखार, चिमूटभर सोडा,
जिरं, मिरी आणि ओवा हे बारीक कुटून घ्या आणि मग ह्याच्यामध्ये टाका.
आणि तीळ असं मी मिक्स केलेलं आहे. त्या सगळं मिश्रण आपण गरम पाण्यात टाकणार आहोत. गरम पाणी करण्या अगोदर पातेल्याला मी तेल लावून पाण्याची फोडणी दिली आहे. सो गाईज, तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे पहा, आपण आता चांगलं पाणी हलवून घेणार आहोत. आता ह्याला चांगलं उकळी आली की हळूहळू करून आपण ह्याच्यात पीठ पण सोडूयात. गाईज, चिमूटभर सोडा नक्की टाका, त्याच्यामुळे आपल्या बॉबीज खूप खुशखुशीत होतात आणि खमंग पण होतात. हे पहा, पीठ चांगलं असं चांगलं हलवून घ्यायचं आणि मग थोड्या वेळ 10 मिनटं वाफेवर असं सोडून द्या झाकण लावून. जर तुम्हाला वाटत असेल की पाणी कमी पडले तर थोडं गरम पाणी करून वरतून तुम्ही टाकू शकता. पाण्याचा शिंपडा मारून एकदा चांगलं हलवून मग वरतून झाकण ठेवा आणि 10 मिनटं सोडून द्या. 10 मिनिटांनी हाताला थोडं पाणी लावून पिठाला थपका मारून चेक करा की पीठ शिजलं का नाही. जर पीठ शिजलं असेल तर हाताला चिटकणार नाही. तर आता पीठ आपलं झालेलं आहे. ही बॉबीची प्लेट आहे जी आपण आता यूज करणार आहोत. तर बघा, आपण आता पटापट गरम पीठ आहे तर बॉब्या टाकून घेऊयात. हे बघा, आपलं पीठ किती छान शिजले, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाले. आता पटापट आपण बॉब्या करून घेऊया. पीठ गरम आहे तर पटकन टाकून घेतलं मग आपल्याला जड जाणार नाही, नाही तर खूप पीठ लगेचच घट्ट होतं, कारण हवा आहे. कारण आज मी टेरेसवर पापड्या वाळू घालणार आहे. हे बघा, आमच्या इथं मेट्रो जाते. आमच्या टेरेसवर दिवसभर कडक ऊन असतं, त्याच्यामुळे आज निवांत पापड्या चांगल्या वाळतील. म्हणजे उद्या जास्त वेळ वाळवायची गरज नाही. कडक वाळल्या की मग त्या 1-1.5 वर्ष निवांत टिकतात. वाळल्यानंतर मात्र चांगलं बंद डब्यामध्ये पॅक करून ठेवा, जेणेकरून आळ्याकडे लागणार नाहीत. तर चलो, आपल्या बॉब्या झालेल्या आहेत. हे पहा, खूप छान लागतात ते आणि खूप खुशखुशीत होतात. चला आपण करून बघूत. बघा, तळल्यावर किती सुंदर होतात. थोडंसं टाकलं तरी कढईभर फुलतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. लहान लेकरांना तर खूप आवडतात.
आता मामा काय भारी झाले, वा वा वा, एकच नंबर.